नमस्कार. श्रावण महिना आजपासून सुरू झालेला आहे आणि तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या मनापासून शुभेच्छा. या पवित्र महिन्यामध्ये तुम्ही नेहमी आनंदी, पॉझिटिव्ह राहाल ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. हा ब्लॉग आहे कालचा, म्हणजे काल होती दीप अमावस्या, तर तोच व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. भारतामध्ये आल्यावर ना प्रत्येक सण हा इतका छान सेलिब्रेट केला जातो आणि त्या सणाच्या ज्या वाईब्स असतात ना त्या पूर्ण वातावरणामध्ये असतात आणि इतकं छान प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. तर काल दीपामावस्या होती म्हणून घरात जेवढे काही दिवे होते, जसं समई, तेलाचे दिवे, तुपाचे दिवे, त्याचप्रमाणे तांब्याचे दिवे, स्टीलचे दिवे, हे सगळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पितांबरीने आणि आदल्या दिवशीच सुकत ठेवले होते, म्हणजे मग सकाळी ते ओलसर राहत नाही आणि त्याच्यामध्ये वात लावायला सोपं पडतं. सर्वात आधी इथली जागा स्वच्छ पुसून घेतली मी देवाच्या इथली आणि पाट ठेवून त्याच्यावर देवाचं जे वस्त्र असतं लाल कलरचं ते मी ठेवलेलं आहे. रांगोळी काढलेली आहे, कारण कोणती पण पूजा असेल तर रांगोळीशिवाय ती पूर्णच होत नाही. म्हणजे रांगोळी काढली तर असं खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. तर रांगोळी काढून घेतली. खूप दिवसांनी रांगोळी काढली, त्यामुळे एवढी काही नीट आलेली नाही, पण काढलेली आहे. त्यानंतर ज्या समई होत्या, मोठे दिवे, लहान दिवे, जेवढे काही घरातले दिवे होते ते इथे मांडून घेतलेले आहे. त्यामध्ये तेल वात लावून. आणि सण कोणताही असो, लहान असो, मोठा असो, पण आम्ही घरामध्ये तो सेलिब्रेट करतोच. तुम्ही जर माझे स्कॉटलँडच्या आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर त्यामध्ये सुद्धा आम्ही सेलिब्रेट केलेले आहे. कारण जेव्हा आम्ही भारताबाहेर होतो तेव्हा कसं लहान मुलांना ते खास समजावं की हा सण आपण का सेलिब्रेट करतो, ह्या सणाचं महत्त्व काय आहे किंवा मम्मा ह्या दिवशी काय करते, हे त्यांना आत्तापासूनच समजत राहावं म्हणून मग सण आम्ही तिथे पण साजरे करायचो आणि इथे तर भारतात त्यांना समजेलच. तर सगळ्या दिव्यांची मी आता इथे पूजा करून घेत आहे, हळदी, कुंकू, अक्षदा वाहून. आणि जी फुलं आहेत ती पण देवाला म्हणजे दिव्यांना वाहून घेत आहे. रांगोळी, रांगोळीची आरास, फुलं चढवली देवाला, मस्त दिवे, अगरबत्ती लावली की वातावरण कसं मंगलमय आणि प्रसन्न होतं. आणि हीच तर मजा असते आपल्या सणांची की त्या त्या महिन्यामध्ये ते ते सण असे असतात आणि त्या जे सण असतात त्याला पण एक शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा काही कारणं असतात. आणि त्या सणांना जसं श्रावणामध्ये आपण उपवास करतो, उपवास करतो म्हणजे काय, आषाढामध्ये आपण तळण खाल्लेलं असतं, थोडेसे हेवी पदार्थ खाल्लेले असतात, त्यामुळे श्रावणामध्ये थोडासा पोटाला आराम म्हणून आपण श्रावणामध्ये उपवास करतो. तर प्रत्येक सणाला काही ना काहीतरी महत्त्व आहे. शारीरिकदृष्ट्या फार महत्त्व असतं, कारण प्रत्येक सणाला एक पदार्थ ठरलेला असतो की हा तो पदार्थ त्या सणाला करायचा. म्हणजेच तो काय, तो पदार्थ जर आपण केला तर तेव्हा आपलं शरीर ते पचवू शकतं, कारण त्या महिन्याचं ते वातावरण तसं असतं. म्हणून मग जास्तीत जास्त जेवढं शक्य होईल आपल्याकडून तेवढे आपण सण वार जे आपले परंपरा असतात त्या जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे मग ते पिढीनपिढी पुढे चालत राहील आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ते समजेल. तर इथे मस्त दिवे लावलेले आहेत, अगरबत्ती लावली आणि बघू शकता तुम्ही वातावरण इतकं छान प्रसन्न झालेलं आहे. जेव्हा दिवे आपण लावतो तेव्हा त्याचा जो प्रकाश असतो तो अंधकार दूर करतो, पॉझिटिव्हिटी आणतो आयुष्यामध्ये. जी काही नकारात्मकता असते ती निघून जाते. म्हणून सकाळ संध्याकाळ आपण जे दिवे लावतो ते लावलेच गेले पाहिजे घरामध्ये. शुभम करोती म्हणतो दिवे संध्याकाळी, ती म्हटलीच गेली पाहिजे. आणि इथे कणकेचे 5 दिवे केलेले आहेत. तर ह्याने देवाची म्हणजे देवांना दिव्यांना ओवाळणार आहोत, आरती म्हणून घ्यायची. आणि जे हे दिवे असतात कणकेचे ते देवाला जेव्हा ओवाळले त्यानंतर ते घरात लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा त्याच्याने औक्षण करून घ्यायचं आहे. चांगलं असतं ते. त्यानंतर आज आषाढ तळायचा होता, शेवटचा दिवस होता, म्हणून मग आम्ही गोडपुऱ्या, तिखटपुऱ्या, खीर, लाल भोपळा त्याची भाजी केली होती. असा नैवेद्य आम्ही दाखवला होता. तर ही लाल भोपळ्याची भाजी मी कशी केली हे तुम्हाला दाखवते. कढईमध्ये घेतलेलं आहे तेल, तेलामध्ये टाकलेली आहे मोहरी, हिंग, छान तडतडून घेतलं की त्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूण ठेचून घेतलं आणि ते परतून घेणार आहे. आणि काही मिरच्या मी अशा चिरूनसुद्धा घातलेल्या आहेत. त्याचप्रमाणे टाकलेला आहे कढीपत्ता. जास्त काही मसाले वगैरे टाकायची गरज नाही या भाजीमध्ये, फक्त हिरव्या मिरचीची भाजी ही खूप सुंदर लागते. त्यामध्ये टाकलेली आहे हळद, हळद पण परतून घ्यायची आहे. आणि ही जे लाल डांगर, याला तुम्ही काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. त्याचं हलकंसं साल काढून घेतलं, खूप जास्त नाही पण थोडं थोडं, आणि त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहे लांबट. आणि बस ते ह्यामध्ये टाकायचं. व्यवस्थित मसाले म्हणजे त्याला लागतील असं परतून घ्यायचं आहे. आणि ही भाजी मी अगदी थोड्याशा पाण्यावर शिजवलेली आहे, ती इतकी सुंदर लागते चवीला. चवीनुसार टाकायचं आहे मीठ. तर मीठ टाकून ही भाजी अगदी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि वाफेवर शिजवून घेणार आहे. एक 15 मिनिटमध्ये ही भाजी छान शिजते. अगदीच खूप पण अशी गच्चा करायची नाही शिजवून, जास्त शिजवायची नाही, पण टोचली जाईल, शिजली अशी दाबली जाईल एवढी शिजवायची आहे. तर बघू शकतात अगदी 2 ते 3 चमचे मी पाणी घातलेलं आहे. आणि आता ते पण खाली चिटकू नये म्हणून करपू नये म्हणून पाणी घातलेलं आहे. आता झाकणावर थोडंसं पाणी घालते आणि वाफेवर शिजायला ठेवते. तर इथं मस्तपैकी भाजी झालेली आहे. वरून टाकलेली आहे कोथिंबीर आणि हे आहे आजच्या नैवेद्याचं ताट. तिखट पुऱ्या केलेल्या आहेत, गोड पुऱ्या केलेल्या आहेत, गवारची पण थोडीशी भाजी केली, डांगरची भाजी, खीर केलेली आहे तांदूळाची आणि शेवयांची खीर ती आमच्या जाऊबाईंनी आणली होती, तर ती आहे. वरण भात असा मस्त देवाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि आम्ही सुद्धा खाल्ला. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका.